नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनी बघा, दोन ऑक्टोबर बुधवार आपल्यापैकी अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून आज असणाऱ्या सर्व पितृ अमावस्येच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कारण बघाच, वर्षातून येणारी सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे जी पितरांसाठी समर्पित आहे. घरातील इडापिडा नष्ट करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आज असणारी जी सर्व पितृ अमावस्या आहे ही अत्यंत प्रभावी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या सर्व पितृ अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, अमावस्या तिथी ही अशी तिथी आहे जी दोषांचं निवारण करण्यासाठी, क्लेश कलह थांबवण्यासाठी, घरात एकोपा आणण्यासाठी, घरातील आजारपण घराच्या बाहेर करण्यासाठी, घरात जर दारिद्र्य असेल, घरामध्ये खूप नकारात्मक शक्तींचा वास असेल तर ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि दारिद्र्य घराच्या बाहेर करण्यासाठी अमावस्या तिथी ही सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. असं म्हटलं जातं की या तिथीला केलेला कुठलाच उपाय हा कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृपक्षातील ह्या सर्व पितृ अमावस्येला करावायचा असा उपाय सांगणार आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा महिलांनो, तुम्ही जर आपल्या मुलांसाठी हा उपाय केला किंवा मुलांवरून जर ही एक वस्तू उतरवून घराच्या बाहेर फेकून दिली, कधीही तुमच्या मुलांना कुणाची नजर लागणार नाही, कधीही तुमच्या मुलांवरती कुणाची वाईट शक्ती पडणार नाही. बाधांमधून, वाईट शक्तींपासून, नेहमीच नकारात्मक शक्तींपासून तुमच्या मुलांचं संरक्षण होईल. बऱ्याच वेळा आपली मुलं खूप आजारी पडतात, बऱ्याच वेळा मुलं किरकिर करतात, चिडचिडपणा करतात, लहान मुलं असली तर सारखी रड धरतात, आपल्याला सुचत नाही काय करावं. तुम्ही फक्त महिन्यातून अमावस्या तिथीला जरी हा एक उपाय केला ना, तुमच्या मुलांचं सगळं काही नष्ट होईल, मुलांचे सगळे दोष जे आहेत ना ते संपून जातील. आता पहिला उपाय जो आहे, या उपायासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. छोटासा, अगदी खूप हिरवं नको, खूप पिवळं नको, असं छान एक लिंबू घ्यायचा आहे. या लिंबाला तुम्हाला सात अख्ख्या ज्या फुलवाल्या लवंगा असतात ह्या लवंगा टोचायच्या. एक लवंग, एक लिंबू घ्यायचं, गोमूत्र किंवा गंगाजल असेल ते लिंबावर घालायचं, स्वच्छ ते धुवून घ्यायचं, एक पाच मिनिटं सुकवायचं. टोकदार थोडेसे असणारे जे लवंग असतात त्या लिंबाला टोचा, सात टोचा, चारही दिशांनी सात टोचा, कसेही टोचा पण चारही दिशांनी आले पाहिजेत, लिंबाच्या गोल ते लवंग आले पाहिजेत, अशा पद्धतीने तुम्हाला ते टोचायचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर हे जे लिंबू आहे हे आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे. आपलं जे उजवा हात आहे या उजव्या हातात घ्यायचं. मुलांना एका ठिकाणी शांत बसायला सांगायचं.
त्यांचं जे तोंड आहे हे दक्षिण दिशेला असेल तर उत्तम, कारण दक्षिण दिशा ही नकारात्मकतेचा नाश करणारी दिशा म्हणली जाते. त्यामुळे त्यांना ते जिथे बसतील तिथून त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला असले पाहिजे. अशा पद्धतीने मुलांना बसायला सांगायचं. हातामध्ये हे लिंबू घ्यायचं आणि तुमच्या मुलांवरून सात वेळा ते उतरवायचं. असं वरपासून खालपर्यंत सात वेळा ते लिंबू उतरवायचं. सातव्या वेळेस ते लिंबू उतरवलं की घराच्या बाहेर घेऊन जायचं. घराच्या उंबरठ्याच्या आत, उंबरठा जो आता समजा हा उंबरठा आहे, उंबरठ्याच्या आतमध्ये, उंबरठ्यावर नाही, उंबरठ्याच्या थोडंसं खाली, उंबरठा थोडा उंच असतो त्याच्या थोडंसं बाजूला, उंबरठ्याच्या थोडंसं खाली आतल्या बाजूने हे लिंबू ठेवायचं. त्याच्यावरती आपला डावा पाय द्यायचा. आपला डावा जो पाय आहे हा डावा पाय द्यायचा. थोडासा जड द्या किंवा थोडासा असा घासून द्या, जेणेकरून त्या लिंबामध्ये असणारं जे पाणी आहे हे थोडंसं तरी बाहेर येईल. ठीक आहे. डावा पाय त्या लिंबावरती द्यायचा. ते लिंबू फुटलं तरीही चालेल, त्यातलं थोडंसं पाणी वगैरे घरामध्ये आलं पाहिजे. त्यानंतर ते लिंबू उचलायचं, घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर अगदी काही क्षणात अनुभव येईल. मुलांमधील सगळी इडापिडा नष्ट होईल, बाधा दूर होईल. काही दोष असतील, क्लेश असतील, आजारपण असेल, कुणीही काही केलं असेल तर या एका उपायाने मुलांमधील सगळं नष्ट होईल. यानंतरचा दुसरा उपाय दुसरा उपाय जो आहे हा देखील तुम्ही आज अमावस्या तिथीला दिवसभरात कधीही, पहिला उपाय जो सांगितला तोही तुम्ही अगदी दिवसभरात कधीही करा, पण संध्याकाळच्या वेळेस उतरते उपाय हे छान असतात. संध्याकाळी जर शक्य असेल तर आवर्जून संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कधीही करा. आता हा जो दुसरा उपाय सांगते हा दुसरा उपाय देखील तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी चालेल. शक्यतो हा जो उपाय आहे हा संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत तुम्हाला करायचा आहे. याच्यासाठी एका वाटीमध्ये थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर शिल्लक जुना सकाळचा दुपारचा भात असेल तोच घेतला तरीही चालेल. थोडासा भात घ्यायचा आहे दोन हातांमध्ये थोडा थोडा, त्याच्यासोबत थोडी थोडी काळी मोहरी घ्यायची, थोडे थोडे काळे तीळ घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला मिठाचे खडे किंवा जर बारीक वाटलेलं मीठ असेल, मीठ घेतलं तरीही चालेल. जे मीठ असेल ते मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या मुलांना एका ठिकाणी बसायला सांगायचं आहे. मुलांवरून असं घड्याळाचे जसे काटे फिरतात सेम त्या पद्धतीने राऊंडने मुलांवरून हे उतरवायचं आहे, म्हणजे ओवाळायचं आहे. सात वेळा हे मुलांवरून ओवाळून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. लाल घ्या, सफेद घ्या, चालेल कुठलाही. त्या कागदावरती तुम्हाला हा जो भात आहे हा भात ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर घराच्या आजूबाजूला कुठेही किड्या मुंगे असतील, पशु पक्षी असतील तर तिथे हा भात ठेवायचा, जेणेकरून एक तरी पक्षी किंवा एक तरी मुंगी, एक तरी किडा यातील भात भाताच्या कणाला किंवा हे जे तुम्ही ठेवलेलं आहे त्याला स्पर्श करतील. ज्या क्षणात किड्या किंवा मुंग्या किंवा पशुपक्षी या तुम्ही उतरवून टाका टाकलेल्या त्या भाताला स्पर्श करतील, टच करतील, समजून जा त्या क्षणात तुमच्या मुलांची सगळी बाधा नष्ट होईल, मुलांमधील सगळी नकारात्मकता नष्ट होईल. कितीही प्रखर जर काही पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, राहू दोष असेल, शनी दोष असेल, कुठलाही असेल, तर तो नष्ट होईल. अमावस्या तिथीला या उपायाने तुमच्या मुलांमध्ये असणारी भीती संपेल, डिप्रेशन संपेल, सतत चिंता करणं, सतत म्हणजे काही ना काही कामात अडथळे येणं, प्रॉब्लेम्स असणं, हे सगळं कुठेतरी कमी होत जाईल. पण लक्षात ठेवा, जे उपाय सांगते ते फक्त एक अमावस्येला केलं झालं असं नाही. कमीत कमी एक चार पाच किंवा सहा अमावस्या म्हणजे चार पाच महिने तरी हे उपाय करा. खूप चांगला अनुभव येईल, खूप चांगला याचा रिझल्ट मिळेल. एक तिसराही छोटासा उपाय सांगते. तिसरा उपायासाठी नारळ घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला आपण श्रीफळ असं म्हणतो. नारळ घ्यायचा आहे, नारळावरती कापराची वडी ठेवायची आहे. नारळ नारळावरती कापराची वडी ठेवलेली जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. हा नारळ एका प्लेटमध्ये वगैरे घ्यायचा आहे. जो कापूर प्रज्वलित असेल त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. काळी मोहरी घाला, पिवळी मोहरी घाला चालेल, किंवा लवंग घातलं तरीही चालेल, काळा मिरी घातला तरीही चालेल. आणि हे जे नारळावरती प्रज्वलित होत आहे हे त्या प्लेट सगळं दोनही हातात घ्यायचं, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना फिरवायचं. घरातील व्यक्ती आजारी असेल त्याच्यावरून फिरवायचं. त्याच्यानंतर तुमचं दुकान असेल, तुमची गाडी असेल म्हणजे वाहन असेल, मोठं एखादं यंत्र असेल, काहीही जिथून तुम्हाला इन्कम होत आहे, तुमची लक्ष्मी आहे, त्या प्रत्येक गोष्टीवरून हा प्रज्वलित असणारा पेट्टा असणारा जो नारळ आहे, म्हणजे ज्यावर कापूर आपण पेट्टा ठेवलेला आहे ते जे पेट्टा आहे, तर हा नारळ सगळ्या त्या गोष्टींवरून उतरवायचा. वरपासून खालपर्यंत प्रत्येक गोष्टीवरून तो एक एक वेळा फक्त उतरवायचा. त्याच्यानंतर सगळ्या ठिकाणी उतरवून झाला की त्याच्यानंतर हा नारळ देवघराच्या समोर हा ठेवून द्यायचा. हा नारळ तुम्ही पुढच्या अमावस्यासाठी देखील उपाय म्हणजे पुढच्या अमावस्यासाठी देखील तुम्ही याचा उपाय करू शकता. असे तीन उपाय सांगितलेले आहेत, जसे जमतील तसे उपाय नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.